हा उंच करून मिळेल का एवढाच राहणार हा तुमच्या मापातला?
रेनगनची हाईट वाढवता येईल का?
हां.
किंवा ऊस आमचा मोठा होतो, बरोबर, मग त्या परिस्थितीत काय करायचं? ते ट्रॅडिशनल स्प्रिंकलर आहे की एकराला 8 नग भेटतात ते, मग ते तिच्यात अडचण काय होते की तुम्हाला रात्री बेरात्री शेतात जावं लागतं, शिफ्टिंग करावं लागतं. जे पिकं जमिनीवर पसरतात त्याला स्प्रिंकलर वापरावं लागतं. ज्या पिकाची हाईट 1 मीटर आहे त्याला तुम्ही rain pipe वापरू शकतात, मायक्रो स्प्रिंकलर वापरू शकतात. नमस्कार, या ना या.
गुड मॉर्निंग सर, मी गारोळे.
ये इसे रायपुर से आए अभी, उड़ीसा से आया, उड़ीसा से हम भी अपने पूना से।
हां, आई आई या ना, जवळ या.
तुमचे बरेच लेक्चर ऐकले आम्ही.
बर बर बर, माईक द्या ना 2 मिनिट.
आम्ही पुण्यावरून आलो. आम्ही दोघंही पोलीस ऑफिसर आहोत, पण आता आम्ही रिटायर झाल्यावर शेती करतो आहे.
बर,
तुमचं लेक्चर ऐकल्यानंतर बऱ्याच काही गोष्टी पटल्या, मग प्रत्यक्ष पाहावं.
कालच एक कमेंट होती की असेच कोणतरी शेतकरी आले होते, आम्ही असाच काहीतरी चर्चा केली, तो त्यांच्यासोबत चर्चा केली, ते म्हणत की बाबा शेतकरी तुमचेच माणसं दिसत आहेत.
हां हां
म्हटलं बाबा स्वतः या ना, चेक करून घ्या.
हां,
अजून काय सांगू शकतो मी?
असं होतं त्यांचं म्हणणं.
हां, बरेच शेतकऱ्यांना वाटतं की बाबा हे सर्व एक नाटकीय रूपांतर आहे.
बोलू द्या दोघींना.
हां, तसं नाही आहे.
पण तसं
तर आता शेती कुठे आहे तुमची?
माझी बारामती,
ए,
बारामती, प्रॉपर बारामती.
बारामतीपासून एक 20 किलोमीटर अंतरावर
इकडे इकडे दोघे
कोणतं गाव?
सोमेश्वर नगर.
बरं बरं, त्या भागात पूर्वी खूप काम केलं आहे मी, 15-16पर्यंत यायचो मी, नंतर हळूहळू माणसांच्या भरोसे दिलं, कमी झालं.
अच्छा, ओके.
पुणे द्यायचे.
अजून काही?
तर हा उंच करून मिळेल का एवढाच राहणार हा तुमच्या मापातला?
रेनगनची हाईट वाढवता येईल का?
हां,
मुळामध्ये आम्ही रेनगनला जो पाईप दिला आहे ना तो 1.25 इंची लोखंडाचा पाईप आहे, बरोबर? तुम्ही 1.25 इंची लोखंडाची GIची कपलिंग जर घेतली तर ती ह्या पाईपाला जिथे रेनगन आता बसवलेली आहे तिथे ती कपलिंग बसेल. तिथे कपलिंग बसवली, तुम्ही जर आम्हाला नेप्पल मागितलं, नेप्पल म्हणजे काय की लोखंडी पाईपाला जो दोघी बाजूने आट्या असतात, मग त्या आट्या त्या कपलिंगमध्ये बसल्या. वर पण आम्ही तुम्हाला एक कपलिंग देऊ, म्हणजे परत किंवा कपलिंगची गरज नाही, कारण तुमच्या रेनगनला मधून आट्या आहे. तर तुम्हाला जेवढी हाईट पाहिजे तेवढी हाईट तुम्ही वाढवू शकतात.
घेऊ शकतो वाढ 1 फूट 2.
ह्याच स्टँडला, आत्ता जे स्टँड आहे ह्या स्टँडला तुम्ही अजून 2 फूट 3 फूट वाढवा, काही अडचण नाही आहे. समजा तुम्ही याच्यापेक्षा उंच जायचं म्हटलं तर आम्ही काय म्हणू, स्टँड हेच घ्या, हाईट तुम्ही 5 फूट 6 फूट 10 फूट वाढवा, फक्त ते परत मेंटेन होण्यासाठी तुम्ही पहारी बनवून घ्या आणि जिथे तुमचं स्टँड आहे तिथे पहाड ठोकून त्याला बांधून घ्या, म्हणजे तुमचं रेनगनचं स्टँड पण परत उभं राहिलं.
आता हे हे तुम्ही जे पार मानले तसं सेम का?
हां
पण हे मुवेबल आहे ना, आपण ह्या टोका म्हणजे ह्या एकरातून गेले त्या एकरात.
हो ना, हां, तर तुम्ही 2-3 फुटाला तर काही अडचणच नाही. फक्त आता काय होतं की रेनगन जर वर गेली बरोबर?
हां,
याचा अर्थ काय की आता रेनगन दूर पाणी जास्ती जाईल. म्हणजे आता आम्ही सांगतोय की 70, 75, 80 फूट एका बाजूला, तर ती असंही होईल की 90 फूट जाते, 95 फूट जाते, बरोबर?
90 फूट.
कारण जितक्या उंचावरनं पाणी जाईल तितकं जास्ती कॅप्चर एरिया होईल. पण याच्यामुळे काय होईल की त्या रेनगनच्या खाली सुका एरिया तयार होईल.
तो काही आहे.
आता ही जी साईज आम्ही दिली आहे हिच्यामध्ये ड्राय पॅच राहत नाही. मग तुम्ही जर तसं केलं तर आम्ही तुम्हाला सूचना काय देतो की मग तुम्ही ओव्हर रॅपिंग वाढवा. म्हणजे आता जर ही 90 फूट पाणी जरी जातंय तरी तुम्ही तिला पुढच्या वेळेला लावताना 60 फुटावरच लावा, कारण तिकडचं पाणी जे येईल ते इथे जे कोरडं झालंय ते कॅप्चर करून टाकेल.
ओके.
बाकी काहीच नाही, रॉकेट सायन्स काहीच नाही. पण ही जी हाईट आहे ही आयडियल हाईट आहे. मग तुम्हाला हाईट वाढवायची का?
नाही नाही, मग कमी केलेली बरी.
नाही, पण वाढवायची का? तुमच्या डोक्यात असं आहे का?
मला ही नॉर्मल वाटते.
हां, आणि तुमच्या मनात जर असं असेल की बा ऊस आमचा मोठा होतो, बरोबर, मग त्या परिस्थितीत काय करायचं? तर बघा, हे जे पाणी जातं ना एका अँगलने वर जातं, तर हे जवळपास 20-25 फूट वर जातं मग खाली येतं, तर काही ऊसाला पण अडचण होत नाही, मस्त पाणी जातं, काही अडचण होत नाही.
काय काम
हे करायला करू शकतात तुम्ही तुमच्या सोयीनुसार. बरेच लोक काही झाडं असे लावतात की त्याला ते लागतं तर ते करतात तसं. अजून काही?
स्प्रिंकलर ते फक्त गहू, कांदा.
नाही नाही, ॲक्च्युली तांत्रिक व्याख्या अशी आहे की जे पिकं जमिनीवर पसरतात त्याला स्प्रिंकलर वापरावं लागतं.
पसंत, खाली पसंत.
हां, जमिनीवर पसरतात, पूर्ण पसरतात, जवळजवळ येतात, बरोबर.
तुमचं अगदी कलिंगड आलं, टरबूज आलं, टरबूज कलिंगड. हां
आणि जे सरी पद्धतीने लागवड होते कपाशी, बरोबर, तर त्याला ड्रीप लागते.
हां.
मग सर्व प्रकारचे भाजीपाला, कारण ते दाट पेरा असतो ना, तर त्याला स्प्रिंकलर तुम्ही वापरू शकतात. याच्यासोबत दुसरं की ज्या पिकाची हाईट 1 मीटर आहे त्याला तुम्ही rain pipe वापरू शकतात, मायक्रो स्प्रिंकलर वापरू शकतात. ज्याची हाईट 1 मीटरपेक्षा वर जाते त्याला तुम्ही मिनी स्प्रिंकलर वापरा, साधे जे ट्रॅडिशनल परंपरागत स्प्रिंकलर येतात ते वापरा. तर आपलं पीक कोणतं आहे त्याच्यावर आपण ठरवतो. म्हणजे आता
गहू असेल, गव्हाला कुठला आहे मग?
मिनी स्प्रिंकलर तुम्ही ट्राय करा. आता मिनी स्प्रिंकलर आणि मायक्रो स्प्रिंकलर मोस्टली दोन स्प्रिंकलर अपडेटेड आहेत. तर मिनी स्प्रिंकलरला काय होतं की एकराला 45 नग लागतात, तर उचर साचर कमी होते, मेंटेनन्स कमी होतो. आता जे ट्रॅडिशनल स्प्रिंकलर आहे की एकराला 8 नग भेटतात ते, मग ते तिच्यात अडचण काय होते की तुम्हाला रात्री बेरात्री शेतात जावं लागतं, शिफ्टिंग करावं लागतं.
आलं लक्षात? तर तो त्रास होतो. तर मिनी स्प्रिंकलरला कसं आहे की पूर्ण आथरून घ्यायचं ठिबकसारखं, फक्त कॉक फिरवला की ती सरी चालू होते, तेवढा एरिया स्प्रिंकलर होतो, फक्त कॉक बंद करा, पुढचा कॉक उघडा, ते एक झालं. पण समजा तुमचे कांदा आहे किंवा कांद्याचं बियाणं आहे किंवा बजेट नाही आहे तुमचं, तर मग लोक मायक्रो स्प्रिंकलर वापरतात की जे एकरी बाकी कंपन्यांचे 400 नग लागतात, पण आमचे फक्त 150 ते 200 नग लागतात, तर तिथेही मेंटेनन्स कमी होतो. तर आपल्या सोयीनुसार आपण तंत्रज्ञान निवडायचं असतं.